प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे युवा अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर आपल्यासोबत आहेत. काही महिन्यांपूर्वी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. अतिशय कौशल्याने ही निवडणूक त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. अनेक मंडळींनी त्यांना शह काटशह देण्याचा प्रयत्न केला, परंतु व्यवहार चातुर्यांनी त्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन निवडणूक यशस्वी करण्यात ते सक्सेस झाले. सध्या जुन्नर तालुक्यामधले वेगवेगळे प्रश्न भेडसावत आहेत, परंतु विघ्नहर कारखान्यावर त्यांनी जास्तीत जास्त ऊसाला बाजारभाव कसा देता येईल, भविष्यकाळात जास्तीत जास्त ऊसाचं गाळप कसं करता येईल याबाबतचं प्लॅनिंग त्यांचं राहिलेलं आहे. सध्या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीनं जे नव्याने जागा खरेदी केलेली आहे त्या संदर्भात इश्यू तयार होतोय. सत्यशील दादांचा मूळ पक्ष काँग्रेस, ते नंतर पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. विधानसभा निवडणुकीनंतर ते कुठे फारसे सक्रिय नाहीत. नेमकं दादांच्या मनात काय चाललंय? काल या विभागाचे खासदार अमोलजी कोल्हे म्हणाले, विघ्नहरची निवडणूक होती, मध्यंतरी त्यांची तब्येत बरी नव्हती, परंतु ते माझ्याशी बोलले. त्याच्यानंतर राज्याचे पाटबंधारे मंत्री, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्या निवासस्थानी येऊन गेले. त्यांच्या मनात वेगळं काही चाललंय का, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, आता विघ्नहरची वार्षिक सभा पुढ्यात आहे, तुमचा कारभार चांगला राहिलेला आहे. वार्षिक सभेला कसं सामोरे जाणार? ह्या निवडणुकीनंतरची तुमची पहिली वार्षिक सभा आहे.
नक्कीच विघ्नहर कारखान्याची निवडणूक पार पाडली. सर्व सभासदांनी खरं तर आमच्या सर्व संचालक मंडळावर विश्वास ठेवला आणि पुन्हा एकदा मला खरं तर अध्यक्षपदाची जबाबदारी या संचालक मंडळाच्या आणि सर्व सभासदांच्या मुळे खरं तर या ठिकाणी मिळाली. आणि नक्कीच मला असं वाटतं का ते जो काही माझ्यावर विश्वास दाखवला तो पूर्णपणे त्या ठिकाणी त्यांचा विश्वासाला कुठेही तडा न जाऊन देता या विघ्नहरचं काम या निमित्तानं आम्ही सर्व संचालक मंडळ या ठिकाणी करतोय. वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी पार पडणार आहे आणि नक्कीच आनंद आहे. सर्व जे कारखान्याचे सगळे मालक आहेत ते कारखान्यावरती येणार आहेत आणि त्या ठिकाणी विचारांची, एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण, कुणाचा संभ्रम असेल तो संभ्रमावस्था असेल किंवा कुणाच्या मनातल्या शंका असतील त्याचं निरसन करायची जबाबदारी या निमित्तानं आमची राहणार आहे.
विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर किंवा आपले पिताश्री अण्णा यांचं कार्य सर्वश्रुत आहे. त्यांना विघ्नहरच्या निवडणुका बिनविरोध करायला कस लागायचा, खूप त्रास पण अप्रत्यक्षपणे व्हायचा, पण तुम्ही अगदी सहजपणे ह्या निवडणुका बिनविरोध करता. त्याचं काय कौशल्य समोर अतुल शेठ आहे, सत्यशील दादा आहे, रणरागिणी आशाताई आहे, या सगळ्यांना कसं मॅनेज करता, कव्हर कसं करता?
नाही, सगळ्यात महत्वाचं काय आहे, स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, स्वर्गीय सोपान शेठ शेरकर असतील, यांचा वारसा वसा आणि त्यांचं बाळकडू खरं तर मला त्या ठिकाणी मिळाले. त्यांनी ज्या या सहकार क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने कामकाज केलं ते कामकाज मी खरं तर जवळून आणि माझ्या डोळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेले. ते कशा पद्धतीने लोकांबरोबर संवाद साधतात, वागतात, बोलतात. आणि ही सहकारी संस्था जी आहे ती आपली कुणाच्या मालकीची नसून त्याचा मालक हा सभासद वर्ग आहे. आज 25,000 लोक जी सभासद आहेत तर त्यांचा ते सगळे त्या ह्या संस्थेचे मालक आहेत. आणि आपण जसं मी इथून मागच्या वेळेला पण सांगितलं का एक आपण फक्त गावचं मंदिर आहे, त्या मंदिरातल्या देवाचे आपण फक्त पुजारी आहोत आणि आपण फक्त प्रामाणिकपणे त्या देवाची पूजा करायची. त्या पद्धतीने कारखान्याचा कारभार आम्ही खरं तर त्यांचे त्यांचे विचार घेऊन या ठिकाणी करत असताना कायमस्वरूपी जो सभासद आहे तो या संस्थेचा मालक आहे हा विचार आमच्या सर्व संचालक मंडळाच्या खरं तर सातत्याने मनामध्ये त्या ठिकाणी असतो. पारदर्शकपणाने कारभार करायची परंपरा जी शेरकर परिवाराची आहे ती जपासायचं काम या निमित्तानं करतो. आणि साहजिक आहे का ही जी संस्था जी आहे ती ही जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक नाळ जोडणारी ही संस्था आहे आणि तिला कुठेतरी बाधा जर आली तर शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. हा विचार खरं तर मी माझ्याबरोबर तालुक्यातले सर्व राजकीय मंडळी या निमित्तानं करत असतात. मग साधं खरं तर ही जी संस्था जी आहे ती या संस्थेला कुठं तडा जाऊ नये म्हणून खरं तर माझ्यावर विश्वास ठेवून या सगळ्या मंडळी सातत्याने त्या ठिकाणी मला मदत करत असतात.
शेठबाबा अण्णा यांनी उसाला बाजारभाव अधिकाधिक देण्याची स्पर्धा निर्माण केली, त्याच्यामध्ये ते सक्सेस राहिले. त्यांच्यापेक्षा तुम्ही विघ्नहरची निवडणूक किंवा राजकारण सक्सेस करायला यशस्वी झालात, परंतु बाजारभावाला कमी पडता, लोकांचं अजून काही देणं राहिलेलं आहे, नेमकं काय अडचण आहे?
नाही, सगळ्यात महत्वाचं का शेतकऱ्यांचं कुठल्या प्रकारचं देणं आपल्याकडे बाकी नाही.
ठेवीवरचे व्याज वगैरे?
हा, ते त्या गोष्टी वेळोवेळी त्या आपण दिल्या जातात, दिल्या पण जातील. तेवढा विश्वास तर मला वाटतं का सर्व शेतकऱ्यांनी ठेवावा, विघ्नहर परिवारावरती ठेवावा. त्याबरोबर कामगारांचे काय देणं या ठिकाणी ठेवत नाही आपण. कामगारांना पण वेळेवर त्यांचे पगार असेल, त्यांचे सगळे देणे आपण या निमित्ताने देत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं बघितलं तर स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी पण आम्ही सगळेजण प्रयत्नशील असतो. एकही रुपया कमी बाजारभाव बाकीच्या इतर कारखान्यांपेक्षा आपण देत नाही, दिला नाही आणि देणार पण नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात, संभ्रमावस्था तयार केला जातो, परंतु त्याच्यावरती सभासद तरी विश्वास ठेवणार नाही. सभासदाला आमची दारं सगळ्यांची 24 तास उघडे असतील, त्यांना कुठली शंका असेल तर ते विचारू शकतात. परंतु हे सगळं करत असताना जर तुम्ही या 5-10 वर्षातला जर कार्यकाल बघितला तर कारखान्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण नवीन नवीन सुधारणा करत आलेलो आहे. आज जर तुम्ही जर बघितलं तर 5,000 कॅपॅसिटीचा कारखाना आपण 7,500 कॅपॅसिटीवर घेऊन गेलेलो आहे. कारखान्याचे एक्सपान्शन केलेले आहे. आज आपण 6,000चं क्रशिंग त्यावरती कारखान्यावरती करत होतो. उद्या गेल्यानंतर 8,000-8,500चं क्रशिंग आपण या निमित्तानं करणार आहे. 30 KLPDची डिस्लरी जी होती ती आपण 65 1000 KLPDची आपण त्या ठिकाणी केलेली आहे. कोजन आपण या निमित्तानं आता पुन्हा एकदा वाढवतोय. तर जवळपास 80-90% कारखाना आपण जो 35 वर्षापूर्वी होता त्याच्यानंतर आपण नवीन कारखाना जवळपास 80% आपण नवीन बदलतोय, चेंज करतोय. ह्या गोष्टी सगळ्या हळूहळू हळूहळू आपण करत आलेलो आहे. मग साहजिक आहे की काही वेळेला हे आता सगळं काम पूर्ण झालंय. आता इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचा बाजारभाव म्हणा किंवा कारखान्याची ग्रोथ म्हणा, शेतकरी असतील, ऊस उत्पादक असतील, त्यानंतर कामगार असेल, तर अधिकचा फायदा या निमित्तानं आता त्यांना इथून पुढच्या काळामध्ये तो मिळणार आहे.
तुमचं कर्तृत्व, नेतृत्व कारखान्याच्या सभासदांनी स्वीकारलं, तालुक्यामध्ये तुमचा सुद्धा नेतृत्व स्वीकारण्याचा प्रयत्न झाला, दुर्दैवाने अपयश आलं. ठीक आहे, राजकारणामध्ये यश अपयश येत असतं. दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तुम्ही पूर्वीपासून काँग्रेस पक्षानंतर पवार साहेबांच्या प्रेमात पडले, त्या पक्षामध्ये गेले. विधानसभेच्या निवडणुकीनंतर मात्र तुम्ही गायब झाले, पक्षाच्या व्यासपीठावर कधी दिसले नाहीत. काय तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामध्ये डिस्टर्ब आहात का काय, वास्तव सांगा.
नाही, सगळ्यात महत्वाचं काय आहे की त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकाच्या वेळेला <clears throat> साहजिक आहे का एवढ्या वर्ष जर तालुक्यामध्ये आपण जर सहकार क्षेत्रात काम करून जी संघटना उभी केलेली आहे किंवा संबंध तयार केलेले आहेत, तर साहजिक आहे मी विधानसभेची निवडणूक लढलो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातून निवडणूक लढलो. पवार साहेबांनी खरं तर त्या ठिकाणी मला तिकीट दिलं आणि नक्कीच कुठलीही जरी निवडणूक असली तर जय पराजय हा तर असतो. पण पराजय झाला तरी मी काय कुठल्या पक्षावरती किंवा कुणावरती नाराज नाही. माझं जे काम आहे कारखान्याच्या संदर्भातलं, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की कारखान्याचं एक्सपान्शन केलंय आणि आता जर मग हे एक्सपान्शन केलं असेल कारखान्याचं, जर आपल्याला जर व्यवस्थित चालवायचं असेल किंवा परत या 2-3 वर्षामध्ये जे कामकाजामुळं जे काही कारखान्यामध्ये शेतकऱ्यांचा ऊस लवकर तुटला नाही किंवा कारखान्यामध्ये रिझल्ट चांगले मिळत नव्हते, जुन्या सगळ्या मशिनरी होत्या, तर याच्यासाठी आता मी कंटिन्यू आम्ही जर बघितलं तर मी कारखान्यामध्ये जास्त आम्ही त्याच्यावरती सगळे संचालक मंडळी काम करतोय आणि त्याच्यामुळं माझा फोकस सध्या तरी कारखान्याचा असल्यामुळे मी जरा राजकारणापासून थोडासा लांब आहे.
दादा कसं आहे, शेवटी धूर निघतो म्हणजे आग आहे, अगदी सर्वश्रुत आहे. तुम्ही पवार साहेबांच्या पक्षामध्ये गेला, मतं चांगली मिळाली, ठीक आहे, अपयश आलं, पण त्याच्यानंतर मात्र तुम्ही कुठे पक्षाच्या व्यासपीठावर दिसला नाही. ज्या कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी जीवाचं रान केलं ते आज अप्रत्यक्षपणे असं सैरभैर आहेत, काय करायचं?
नाही, असं काही नाही.
या विभागाचे खासदार अमोलजी कोल्हे अनेक वेळा तालुक्यामध्ये आले, तुम्ही एकत्र सुद्धा दिसला नाही.
नाही, सगळ्यात महत्वाचं कसं आहे की खासदार साहेबांचा दौरा ज्या वेळेला असतो किंवा होतो, तर त्याची मला मला तरी कल्पना मिळालेली नाही किंवा तिथे मिळाली असती तर मी तिथं हजर झालो असतो. असं काही नाहीये. परंतु सगळ्यात महत्वाचं का कुठल्या कार्यकर्त्याला वाऱ्यावरती सोडलेलं नाही. कुठलाही कार्यकर्ता माझ्याकडं त्याच्या जर कुठल्याही प्रकारचं काम जर घेऊन आला तर ते मार्गी लावायची जबाबदारी या ठिकाणी माझी नक्कीच त्या ठिकाणी असणार आहे. आणि ते पूर्ण मी जबाबदारपणाने त्याचं ते ते काम मार्गी लावायचा प्रयत्न या निमित्तानं करल. परंतु सगळ्यात महत्वाचं का मी ज्या पक्षातून उभा राहिलो त्या पक्षामध्ये मला घेण्यासाठी सुद्धा ज्यांची तयारी नव्हती किंवा अनेक जण इच्छुक होते किंवा काय होते, तर त्यामुळे मला असं वाटत नाही का मी पक्षात मी निवडणुकीला उभं राहिलो तरी मला त्याच पक्षामध्ये स्थान देत नव्हते किंवा ते माझ्या बरोबर नव्हते. आणि आता सुद्धा त्यांची इच्छा आहे का मी त्या पक्षात नसावं किंवा मी त्यांच्या बरोबर नसावं. त्याच्यामुळं मी सध्या माझ्या कामाच्या याच्यामध्ये व्यस्त असतो.
कोल्हे साहेब काल असं म्हणाले, सत्यशील दादा शेरकर यांचं माझं विस्ताराने बोलणं झालं. नेमकं बोलणं काय झालं, खरंच झालं का?
नाही, ते माझ्या बरोबर बोलणार आहेत, आमची चर्चा होणार आहे आणि नक्कीच मला असं वाटतं का त्यांनी मला जर बोलवलं तर मी सगळ्या गोष्टीवरती चर्चा करायला तयार आहे.
विघ्नहरचं सत्यशील दादा शेरकर, अण्णा शेटबाबांचं एक सहकारामध्ये मोठं नाव आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते, जलसंपदा मंत्री, पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तुमच्या घरी आले, बंद दाराआड चर्चा पण झाली, ते तुमच्या घरी जेवले. आता नेमकं काय ठरलं?
असं काही नाहीये. खरं तर <clears throat> तुम्ही बघितलं असेल शेरकर परिवाराचे अनेक परिवारांबरोबर फार वर्षापासूनचे संबंध आहेत. मग त्याच्यामध्ये मग देशमुख परिवार असेल, हर्षवर्धन पाटील असतील, विश्वजित कदम असतील, म्हणजे पतंगराव कदम असतील, थोरात असेल किंवा विखे पाटील असेल, तर अनेक वेळेला विखे पाटलांबरोबर म्हणजे त्यांचे घरगुती संबंध असल्यामुळं तर अचानक त्यांचा दर्शनासाठी विथ फॅमिली म्हणजे ताई पण बरोबर आल्या होत्या.
ते तुमच्या मूळ पक्षाचेच.
आणि मग दोन मला त्यांनी फोन केला का येणार आहे, तर जेवण करायला घरी येतो म्हणून. तो एक घरगुती म्हणजे आले होते कार्यक्रम.
कार्यक्रम जरी कौटुंबिक असला तर तुम्ही एक राजकारणी आहे.
हो, तर
भाजप कुठलाही मासा गळाला लावल्याशिवाय सोडत नाही, पण वस्तुस्थिती आहे.
नाही नाही, असं काही नाही. पण आल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आमच्या चर्चा झाल्या. साधक बाधिक जुन्नर तालुक्यातल्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा पर्यटनाच्या दृष्टीने बाबा आता कुठल्या प्रकारे कामकाज करता येईल याच्यावरती चर्चा झाल्या. पक्षाची ध्येय धोरणं काय कशा पद्धतीचे आहेत, सध्या कशा पद्धतीने देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, कशा पद्धतीने कामकाज करता येईल याच्यावरती साधक बाधक चर्चा झाल्या. पण त्याला काय राजकीय कुठला म्हणजे स्वरूप द्यायचं मला असं वाटतं काय नाही, कौटुंबिक खरं तर तो भेट होती.
म्हणजे सांगायचं नाही का काय काय बोलणं. आता जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने एक नवीन जागा घेतलेली आहे. जागा मार्केट कमिटी तर लागतेच आहेत, परंतु प्रश्न शिल्लक असा राहतो की शेतकरी खूप ट्रोल करतायत की एवढी महागाची जागा घ्यायला नको होती.
ओके.
काय संजयराव काळेंचं चुकतंय का शेतकरी किंवा हे बाकीचे मंडळी याच्यामध्ये राजकारण करतायत?
खरं तर मला असं वाटतं का जुन्नर तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समिती, विघ्नहर सहकारी साखर कारखाना एक शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक महत्वाच्या असलेल्या या संस्था आहे. आज जर पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समितीचं जर टर्नओव्हर बघितला तर मला वाटतं का साधारण 1500-1600 कोटीच्या आसपास तिचा टर्नओव्हर असायला पाहिजे किंवा जास्त असू शकतो. कारखान्याचा बघितला तर 600 कोटीच्या आसपास खरं तर टर्नओव्हर आहे. पसारा मोठा आहे, फक्त टर्नओव्हर तेवढ्या प्रमाणात नाहीये. आज जर कृषी उत्पन्न बाजार समितीची जी शेतकऱ्यांच्यासाठी जी काम करते तर खरंच मला असं वाटतं का महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगली असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून जुन्नर आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव आवर्जून घेतलं जातं. जागेच्या बाबतीत जर चर्चा करायची झाली तर नक्कीच मला असं वाटतं का जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे संस्थेसाठी जागा मिळणं भविष्यामध्ये अडचणीचं होऊ शकतं. ती जागा घेतली त्याच्याबद्दल आनंद आहे. जागाचं व्हॅल्युएशन सुद्धा काही वर्षानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं. एकत्रितरित्या जागा मिळणं पण अडचणीचं आहे. त्याच्यामुळे ती घेतली तो आनंदच आहे किंवा भविष्यात तिचा चांगला फायदा आपल्या शेतकऱ्यांसाठीच होऊ शकतो. पण तिचा घेतलेला व्यवहार जो आहे तो कशा पद्धतीने योग्य आहे, अयोग्य आहे त्याची मला काही कल्पना नाही. परंतु मला असं वाटतं का आदरणीय सभापती संजय काळे असतील किंवा विरोध करणारे जे काही मंडळी असतील किंवा संचालक मंडळी असेल किंवा शेतकरी असेल, यांच्यामध्ये जर काही संभ्रमावस्था जर असेल तर माझी विनंती असणार आहे संजय काळे साहेबांना का त्यांनी ते संचालक मंडळ असेल, शेतकरी असेल, या सगळ्यांना एकत्रित बसायला पाहिजे, बोलायला पाहिजे. आणि मला असं वाटतं का तो व्यवहार जर योग्य असेल तर तो सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर तो मांडला गेला पाहिजे. त्याच्यासाठी मग आम्हाला जरी आमंत्रित केलं तर आम्ही सुद्धा त्या मिटिंगला येऊ शकतो, चर्चा करू शकतो. शेतकऱ्यांच्या बाजूच्या काय म्हणणं असेल तर ते मांडू शकतो, त्यांच्या बाजूचं काय म्हणणं असेल तर ते त्यांनी तिथं मांडलं पाहिजे. आणि ह्या सगळ्यांचा मेळ कशा पद्धतीने घालायचा त्याचं काम सुद्धा आम्ही या निमित्तानं करू शकतो. परंतु योग्य चर्चा करून हा प्रश्न सुटू शकतो. माझी म्हणजे संजय काळेंना सुद्धा आणि शेतकऱ्यांना किंवा त्यांचं नेतृत्व करणाऱ्यांना पण विनंती असेल का तुम्ही
तीन संचालकच त्यांचे, चार संचालक त्यांच्या विरोधामध्ये आहे.
एकत्रित बसून चर्चा करून हा प्रश्न तुम्ही सोडवला गेला पाहिजे.
दादा, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही मगाशी म्हणाले मला विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षात घ्यायला सुद्धा काही मंडळींनी विरोध केला. या तालुक्याचे अपक्ष आमदार शरददादा सोनवणे निवडून आल्यानंतर ते शिवसेना पक्षामध्ये गेले नाही गेले तो एक तांत्रिक मुद्दा आहे, परंतु त्यांच्या संदर्भामध्ये विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे तक्रार दाखल झालेले, त्यांची आमदारकी रद्द करावी म्हणून. जर पुन्हा पोटनिवडणूक लागली तर सत्यशील शेरकर विधानसभेची पोटनिवडणूक लढवणार का?
नाही, सगळ्यात काय आहे ती जर तरची वार्ता आहे. आता सध्या खरं तुम्हाला एक सांगतो, मी स्पष्टपणाने या ठिकाणी तुम्हाला आवर्जून नमूद करतो का आता सध्या माझा एकच पक्ष तो म्हणजे ऊसावरती लक्ष आणि सध्या माझं काम फक्त ऊसावरती आणि कारखान्यावरती सभासद, कामगार आणि आमचा फोकस आहे, तर त्याच्यावर फक्त लक्ष आहे. त्यावेळेला वेळोवेळच्या बातात त्यावेळेला बघू. धन्यवाद.
आपल्यासोबत होते विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष, युवा नेतृत्व सत्यशील दादा शेरकर. त्यांनी त्यांच्या मनातील काही व्यथा पण बोलून दाखवलेल्या आहेत आणि अतिशय स्पष्ट वक्ता आहे. पोटात एक होटात एक असं त्यांचं कधी राहिलेलं नाही. एखाद्यावर प्रेम करायचं तर भरभरून करायचं, साथ द्यायची तर भरभरून करायची. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अतुल शेठ बेनकेंना कशा प्रकारे सहकार्य केलं त्याचं साक्षीदार मी आहे. त्याच्या अगोदर शरददादांना कसं सहकार्य केलं हे त्यांचं त्यांना माहिती, पण एक नक्कीच आहे, सत्यशील दादा शेरकर जे बोलतात ते करतायत. सध्या त्यांचं एकच लक्ष आणि विघ्नहर कारखान्यावर लक्ष असं ते म्हणालेत, परंतु त्यांच्या मनात काहीतरी चालू आहे ते भविष्यकाळात आपल्याला कळेलच. दादा, आपण विघ्नहर टाइम्सशी मन मोकळे बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.